नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मते. मित्रांनो, तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण pmkisaan योजनेअंतर्गत दोन हजार रुपयाचा जो सोळावा हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा केला जाणार हे सरकारकडून जाहीर करण्यात आले, घोषणाही जाहीर करण्यात आली. तर हा जो हप्ता आहे तो नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार हे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. pmkisaan योजनेचा जो सोळावा हप्ता आहे तो नेमका कधी येणार हे पाहण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी गुगलमधून मित्रांनो P M Kisan dot G O dot in या वेबसाईटवरती यायचं. या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर ही सरकारची ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो पीएम किसान स्कीमसाठी. त्याच्यानंतर खाली आल्याबरोबर आपल्याला एक इथं नोटीस लागलेली दिसेल बघा की Honourable Prime Minister will release the sixteenth installment of P M Kisan scheme on अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. म्हणजे मित्रांनो जो pmkisaan योजनेचा सोळावा हप्ता आहे तो प्राईम मिनिस्टर म्हणजे आपले प्रधानमंत्री अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडणार आहेत. तर अशा प्रकारचा एक महत्त्वाचा अपडेट आहे. म्हणजे तुम्हाला कळालं असेल की जो सोळावा हप्ता आहे दोन हजार रुपयांचा तो अठ्ठावीस फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, तसे आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.